विमान दुर्घटनेत बचावलेले एकमेव प्रवासी Vishwas Ramesh Kumar पोहोचले गावी. जीव वाचला पण भाऊ दगावला. भावाच्या पार्थिवाला खांदा दिला. गुजरात विमान दुर्घटनेत Vishwas Ramesh Kumar यांचा जीव वाचला, पण त्यांनी सोबत असणारा भाऊ मात्र गमावला. रमेश कुमार यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलंय. रुग्णालयातून बाहेर आलेल्या विश्वास यांनी थेट त्यांचं गाव गाठलं, कारण त्यांच्या गावी भाऊ अजयच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार होते. एकीकडे आपला जीव वाचवला म्हणून देवाचे आभार मानणाऱ्या विश्वास यांना भाऊ गमावल्याचं दुःख झेलावं लागतंय. 12 जून रोजी गुजरातमधल्या अहमदाबाद विमानतळावरून लंडनला निघालेल्या एअर इंडियाच्या विमानात Vishwas Ramesh Kumar त्यांच्या भावासोबत प्रवास करत होते. उड्डाणानंतर अवघ्या काही सेकंदात हे विमान मेघानी नगर इथं मेडिकल कॉलेजच्या इमारतीवर कोसळलं. या अपघातात 242 प्रवासी आणि क्रू मेंबरसह एकूण 275 जणांचा मृत्यू झाला. एकमेव Vishwas Ramesh Kumar या अपघातात सुखरूप बचावले, पण त्यांच्यासोबत प्रवास करणारा त्यांचा भाऊ अजय मात्र या अपघातात मृत्युमुखी पडला. याच अजयचं पार्थिव आज त्यांच्या मूळ गावी आणण्यात आलं. या अपघातात मृत्यू झालेल्या नागरिकांच्या DNA taste केल्यानंतर त्यांचे मृतदेह कुटुंबियांच्या हवाली करण्यात आले. यातच Vishwas Ramesh Kumar यांचा भाऊ अजयचा मृतदेह कुटुंबियांकडे सोपवण्यात आला. Vishwas Ramesh Kumar यांचं कुटुंब युकेमध्ये स्थायिक आहे, मात्र त्यांचं मूळ गाव हे दीव दमण आहे. याच त्यांच्या मूळ गावी Vishwas Ramesh Kumar यांचे नातलग राहतात. त्यामुळे भाऊ अजयच्या पार्थिवावर मूळ गावी दीव इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. Vishwas Ramesh Kumar यांनी भावाला अखेरचा निरोप देण्यासाठी गाव गाठलं. लाडक्या भावाला अखेरचा निरोप देण्यासाठी आलेल्या Vishwas Ramesh Kumar यांना अश्रू अनावर झाले होते, तर त्यांच्या कुटुंबियांनीही आक्रोश केल्याचं पाहायला मिळालं. विश्वास गावी पोहोचल्यानंतर एकमेकांच्या गळ्यात पडून नातेवाईक गहिवरत होते. त्यावेळी लाडक्या भावाच्या आठवणींनी विश्वास यांच्या अश्रूंचा बांध फुटल्यानं उपस्थित भावूक झाले होते. ज्या भावासोबत हातात हात घालून बालपण घालवलं, आज त्याच भावाच्या पार्थिवाला खांदा द्यावा लागलाय. त्यामुळे विश्वास यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं दिसून आलं. हा विमान अपघात इतका भीषण होता की या विमानात प्रवास करणारे इतर सर्वजण प्राणाला मुकले. यात विमानाचे पायलट, क्रू मेंबर यांच्यासह एकूण 242 जण मृत्युमुखी पडले. यात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश आहे. दरम्यान भीषण अशा या विमान अपघातात Vishwas Ramesh Kumar सुखरूप बचावले. त्यांच्या डोळ्याला, चेहऱ्याला आणि पायाला जखमा झाल्या होत्या. डॉक्टरांच्या उपचारानंतर या जखमा भरून निघतील, पण ज्या भावासोबत आयुष्याचा प्रवास सुरू केला तो भाऊ आपला प्रवास अर्धवट टाकून निघून गेल्यानं Vishwas Ramesh Kumar यांचं दुःख मात्र कधीही भरून निघणार नाही. या विमान अपघातातील मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली.